सोलापूरात अटल आवास योजनेच्या सदनिकांचे हस्तांतरण सोहळा संपन्न, प्रकाश म्हंता यांनी दिली माहिती. रविवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सोलापूर शहर उत्तर विधानसभेचे लोकप्रिय आमदार तथा माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालक यांच्या संकल्पनेतून आणि राष्ट्रतेज अटल कामगार गृह निर्माण संस्था यांच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या सदनिका आवास योजनेच्या हस्तांतरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. हा भव्य सोहळा दहिटणे बक्षीपरगे येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. प्रभाग क्रमांक अकरा मधील जुनाविडी घरकुल नगर, राघवेंद्र नगर, शिरालिंग नगर, चाकोते नगर, ब्रह्मनाथ नगर, पिटानगर आदी परिसरामधील लाभार्थी या योजनेमध्ये सहभागी झाले होते. विशेषतः महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्या. यावेळी प्रभागातील धडाडीचे नेतृत्व व सामाजिक कार्यकर्ते प्रकाश म्हंता यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना आपल्या भावना व्यक्त केल्या.
नमस्कार. आपले भारतीय जनता पार्टीचे सोलापूर शहर उत्तर विधानसभेचे लोकप्रिय आमदार तथा माजी पालकमंत्री श्री विजयकुमार देशमुख मालक यांच्या संकल्पनेतून अ, त्यांच्या विधानसभा मतदारसंघात दहिटणे या भागात अटल गृहनिर्माण असंघटित कामगारांकरिता प्रधानमंत्री आवास योजनेचा आज सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हस्ते त्यांचा आज अ, त्यांना घरं वाटप करणारा आवास योजनेचे त्यांना वाटप होणार आहे. माननीय प्रधानमंत्री श्री अ, नरेंद्र मोदी साहेबांच्या जे प्रत्येकांना गोरगरीब कल्याणाकरिता प्रत्येकांना आवास योजना मिळायला पाहिजे, घरापासून अ, निवासापासून निवारापासून कोण वंचित राहू नये असं त्यांची दोन हजार चौदापासून संकल्पना आहे. त्याचा प्रत्यक्ष म्हणून आपले लोकप्रिय आमदार तथा माजी पालकमंत्री श्री विजयकुमार देशमुख मालकांनी गोरगरिबांच्या कैवारीसाठी, गोरगरिबांना निवारा मिळण्याकरिता, त्यांना त्यांना व्यवस्थित घरं मिळण्याकरिता प्रधानमंत्री आवास योजनेकारी स्वर्गीय श्री अटल बिहारी वाजपेयी यांचा स्वप्नपूर्तीसाठी अटल अटल गृहनिर्माण योजनेचा आज पहिल्या टप्प्यातलं भविष्य घरांचं त्यांना पदार्पण हस्तांतर करून चाव्या देण्यात सन्माननीय मुख्यमंत्रीच्या हस्ते आज वाटप होणार आहे. या या ठिकाणी जुनाविडी घरकुल भागात प्रभाग क्रमांक अकरामध्ये लाभार्थी आणि बहुसंख्य नागरिकांना जवळपास साडेपाचशे लाभार्थी आणि काही नागरिक, काही महिला भगिनींना आम्ही त्या मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांचा या ठिकाणी दहिटणे येथे आवास योजनेच्या कार्यक्रमाला आम्ही या ठिकाणी रवाना होत आहे. सर्व माझ्यासोबत माझे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक श्री शिवानंद पुजारी साहेब, माझा बूथ अध्यक्ष श्री सुदर्शन निप्पलपल्लीवर आणि माझे सौभाग्यवती भाग्यलक्ष्मी प्रकाश म्हंता व अन्य कार्यकर्ता आणि माझे महिला भगिनी लाभार्थी सर्व या ठिकाणी आम्ही मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या अटल गृहनिर्माण योजनेचा उद्घाटन समारंभ श्री विजयकुमार देशमुख मालकांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी रवाना होत आहे.
घर मिळालं म्हणून आवास योजना स्वतःच घर मिळालं म्हणून आनंद झाला.
साडेपाच साडेपाचशे.
भविष्यामध्ये आता या भागामध्ये इलेक्शन, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका होणार आहेत. मंता साहेबांच्या पाठीशी
हा, आहे की आम्ही पाठीशीच आहे की आमच्या पाठीशी. हा. मग तरी आम्ही भाऊ आम्ही बहीण सारखं पाठीशी आहे त्यांच्या.
त्या बहिणीचं एवढं कल्याण मंता साहेबांनी केलं, त्यामुळे पाठीशी कुणाच्या राहणार तुम्ही?
केलं तर म्हणतो साहेब.
कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांमध्ये सर्वश्री प्रकाश मंता, भाग्यलक्ष्मी मंता, सपना रेस, शिवानंद पुजारी, सुदर्शन इप्पनपल्ली, चंद्रकांत पाटील, भार्गव बच्चू, भास्कर मरगल, सोनू सामलेटी आणि अरविंद बदलापुरे आदींचा उत्साहपूर्ण सहभाग होता. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.